जय महाराष्ट्र. आपण बघूयात आज आमच्या ओंड गावच्या इतिहासात जाधव मळ्यात प्रथमच लोकसेवा आयोगामार्फत आपण बघू शकतो या ठिकाणी साहेबांनी भारत राज्याच्या संरक्षण मंत्रालय राजपत्रित अधिकारी म्हणून सन्माननीय रोहित कृष्णा जाधव साहेबांची या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे. ही नियुक्ती या पाचवाडपाट्यापासून प्रथमच असं एवढ्या मोठ्या स्वरूपात हे पद मिळालेलं आहे. त्यांना क्रीडा लक्ष या यूट्यूब चॅनलकडून खूप साऱ्या शुभेच्छा. त्याचबरोबर हनुमान तालीम संघ ओंड आणि कराड तालुका कुस्ती संघटना यांच्याकडून त्यांना मनपूर्वक शुभेच्छा आणि त्यांच्या भावी वाटचालीस त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. त्यांनी ज्या पद्धतीने हे यश मिळवलेलं आहे आणि त्यांचा जो संघर्ष आहे त्या संघर्षाला आमचा सर्व युवकांचा सलाम आहे आणि त्यांनी येणाऱ्या भविष्यात आपल्या गावासाठी, युवकांसाठी मार्गदर्शन करावं ही एक त्यांना विनंती करतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
रात्री.